मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरा दिवस आणि माझ्या स्वयंपाकाला तर सुट्टी आहे, कामाला पण सुट्टी आहे. तर माझे साहेब बनवत आहे आज वटाणा भात. काल मॅगी बनवली होती, तिखट जास्त झालं म्हणे, म्हणजे तिखट काहीच नव्हतं टाकलं. आणि बघू शकत आहे तुम्ही ते गॅसच्या वर तर हु हु स्वयंपाक करत आहे, पण माहीत नाही आज कसा होते. तर स्मेल तर चांगली येऊन राहिली म्हणा. काही बोलान.
तर मंडळी, अं, माझ्या वाईफला पिरियड आले आहे आणि तुम्ही बघू शकता की स्त्री जातीला पिरियडचं म्हणजे किती दुःख असते आणि या दुःखात आपण तिला सुख द्यायला पाहिजे. त्यामुळे मी आता कधी ना स्वयंपाक करणारा, आज स्वयंपाक करता. तर चला बघूया, आपण बनवणार आहे वटाणा भात.
याच महिन्यात करत आहे, कारण आजपर्यंत आम्ही गावाला होतो आणि माझी सासूबाई सगळं करायच्या. त्या येतो म्हणत होत्या, पण काही कारणास्तव त्यांनाही यायला लाग आल्या नाही, त्या त्यांनाही वावरात जावं लागतं. पहा भात जळण. तर तुम्ही जसं आम्हाला इन्स्टावर सपोर्ट केला तसाच तुम्ही आम्हाला यूट्यूबवर पण सपोर्ट करा. आपले रोजच यूट्यूब ब्लॉग आता येणार आहे, कधी ब्लॉग येणार तर कधी व्हिडिओ येणार. उद्या आपला व्हिडिओ येणार आहे, तो नक्की बघा, खूप मजेदार आहे आणि तो आपल्या गावातला आहे. बघू शकता आता हे तांदूळ धुवणं चालू आहे यांचं. आधी आधी तांदूळ नाही धुवा लागत ना, तिखट मीठ टाका.
<laughs> हा मग याच्यात <laughs> पोट्टे हो कंटलचा नव्हे मजा.
हो,
ये देखिए, ये है कोबी.
तर बघू शकता चवचा ना धवाचा स्वयंपाक करून राहिले. आज मला याचा खूप राग घेऊन यायचं, सारं खरकटन खुरकट करून ठेवलं. पाहू शकता तुम्ही पसारा.
अहो करता मग आपल्या हाताना.
पा चिल्लावून राहिले हे वाले, बघू शकता रागात चेहरा पाहून घ्या. आणि पा आलू कसे टाकत आहे रागात, पा आलू कसे टाकून राहिले ते.
ये डाल दिया हमने आलू.
मनात तर खूप राग येत असेल माझ्या मला काही. फिरवा चांगला. बघू शकता भात जाळून टाकलं यायनं मसाला पुरा.
जळलंच नाही ना हो काहीच व.
पहा जळला नाही म्हणते, पण जळला आहे, खोटं नका बोलू.
खरंच मॅगी जळली होती का काल? असं दाखवते सगळे.
<laughs> तुम्ही तुम्ही यांचा राग बघू शकता.
खरं जळलं का तू सांग बरं. टाकू का आता सांग,
ओव्हरडोस झाला म्हणून मी चालली बाहेर.
टाकू का सांग ना पटकन.
नाही ना, पाणी काढा त्याच्यातलं तांदळातलं,
मग वड्यात टाकून तू
वाटाणे टाकून द्या. बिना धुतल्यानंच वाटाणे टाकले रे महाराज माझ्या मला साहेबांना.
आवा अंगी लागते, शरीर मजबूत बनते. जाऊ दे,
हम्म गॅस का
गॅस कमी पाहिजे का काम,
हा ते पाणी काढून टाका तांदळातलं आता.
पण गॅस बंदच करतो दोन मिनिटं.
अजी बहाडे का जे ते भात
हा काहून मग
चालू करा पहिले आणि बंदी गॅस कमी करा आणि थोडंसं पाणी टाका.
काय पागल करतो काय?
स्वयंपाक करणं साधी गोष्ट ना आहे.
टाकू का पाणी?
पाणी टाकू का नाही हे टाकू का करते आता तर टाकून दे तेवढं
किती टाकू? किती टाकू? एवढं टाकू? ये डाल दिया मैंने आप देशी मोआ.
आणि कप्पी फुल पॉवर करून द्या.
थोडंसं अजून टाका लागते.
हम्म. फुल पॉवर करा.
पहले डाला बीस का और ये डाल रहा अभी पाँच का.
तीस का. हम्म. काम आहे.
ये कर दिया फुल पावर और निकालूंगा अब मैं तांदूळ का पानी.
हम्म.
अरे मी तर असंच खात होतो, पण माझी बायको भली नेमाची पोकर काष्टाची आहे ना, धुवाच लागते म्हणे. काय धुवा लागते हो? मग तो अशी किडिकली आहे. दिवस महिन्यातून दोन डाव जोशीकडे न्या लागते डोस घ्यायले. झालं डबल पाणी नाही काढू नका काढू.
नाही.
कसं टाकायचं याला?
स्वतःलाच खूप वानवायचं आणि लोकांना हेच करायचं, असंच करते.
कसं टाकू?
हे मध्ये यायचं आता कप्पा राग घेऊन राहिला.
पा चार दिवसापासून मा बायको ढाकणी नाही धुतली, एवढी तर अवकाल्या वाल्याची आहे.
हम्म. दोन दिवस झाले फक्त अलग हा. खूप राग येऊन राहिला मला यायचा. पसारा पाहू शकता तुम्ही माझ्या घरात. बा एकच फक्त केलं भातच, बाकीचे सगळे भांडे गिंडे कपडे गिपडे मिस करून राहिली.
खानेवाली आहे तो.
हम्म. गॅस सरळ करा, गुंज गंज सरळ करा. I mean. <laughs>
भाऊ चुकूनही लग्न करू नका, कारण लई येले होते भाऊ. आपल्याला खासाठी करा आणि ह्या बोक्याले खासाठी करा. मस्त
आणि मी पण मुलींना तुम्हाला सांगतो का लग्न चुकूनही करू नका आणि अशा नवऱ्यासंग तर बिलकुलच नका करू. चवही नाही स्वयंपाकाची, काहीच नाही ना काहीच नाही ना काहीच नाही. बघू शकता तुम्ही हे तांदूळ धुतले तर सही, पण करून कसे राहिले.
माना अनजान है तू मेरे वास्ते, माना अनजान है मैं तेरे वास्ते. काय भाऊ तो पिक्चर आला खतरनाक धुरेंदर, पण त्याच्यातलं गाणंच समजत नाही. आलं बुडलं बालन बाळ बाल बालन बाळ बालन शामन शामल बोल फामल. काय हे राजा, आपलंच गाणं खतरनाक आहे. दिल ना लगाओ कोणतं कोण गाणं सांग, गाणं कोणतं ऐकते फरमाईश.
हम्म. कोणतंच नका म्हणू, मी बोर होणार तुमच्या पायी.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय, आणि पुढचं मले दादा आता माहित नाही हाय, माहित नाही हाय.
घ्या तांदूळ टाकून द्या. बघू आता तांदूळ कोण्या प्रकारे टाकते तर.
प्रकार गिकार काही माहित नाही आपल्याला. घेगाल पन्नाला लय भाऊ का आम्हाला.
पूर्ण तांदूळ पहिले एका जागी करायला लागत होते.
हा घ्या मॅडम, सांगा ना तुम्ही, सांगा ना, आम्ही नाही करावं केले.
अर्धे तांदूळ जास्त वायाच जाणार आहे त्यातले, मला असं वाटते.
हा घ्या.
हम्म, टाका.
जिंदगीतला फर्स्ट टाइम होय करून राहिलो, त्याची बायकोला कदर नाही. गोष्टी हेपाल सांगा दिली.
पार असे ब्लॉगमध्ये एवढे शिवाय देसान तर रियालिटीमध्ये किती शिवाय देता तुम्ही मला.
तर पब्लिक तुम्ही बघू शकता कोपऱ्याले एक बी त्याला लागून नाही आहे. तो मोबाईल इथं दाखवा आता. पहा बघू शकता किती सुंदर आपला भात झालेला आहे. कोबी, वटाणा, आलू आणि लंबे लंबे बायकोनं चिरलेले ढराढर मिरचे आणि या सगळ्यांचं मिक्सचर करून गाला करून बनवलाय आम्ही मसाले भात. ट्रॅक्टर सिस्टम रपारप दाबतो. भात करू लागायसाठी फक्त एकच मेहनत केली आहे, हे समार चिरून राहील निले फक्त भातातले तांदळाचे दोनच दाणे देणार आहे. का वा भुक्कड, अरे भुक्कड शैतान, अबक्काड अबक्काड, काली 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 नागिन काली नागिन काली नागिन काली नागिन काली नागिन नागिन काली नागिन काली.
हे घे. हे घे. मला आयुष्यात पहिली वेळा एवढी खुशी झाली असन, कारण माझा नवरा बघू शकता साफसफाई की करायला शिकले बिचारे. हम्म तेवढ्यातच हुशार आहे फक्त. पाच नाही माझ्याकडं गुरव गुरव, कारण मला हात नाही लावू शकत तुम्ही आता. चांगली करा साफसफाई. भात बघू शकता किती छान मस्त उकळी आलेला आहे आपला भात.
पूरे गांव के गरीब, पूरे गांव पूरे गांव के नंगे भूखे पैसे गरीब आएंगे हमारा भात खाने फुकट का.
<laughs> हम्म भुकायच्या सांबार चिरून दिला नाही.
और, और ये इतने दलिंदर अवकाले हैं कि पूरा ही खा लेंगे.
हम्म सांबार चिरून दिला म्हटलं सांबार.
सांबार चिरून दोन दोन दाणे देऊन दिले, सांबार चिरून दिला तू आता
कसं का पोट एवढं मोठं आहे, दोन दाण्यात भरण का? गॅस पण पुसून राहिले जी.
चांगले बोल. तुझी रातभर भाकर भाकर नको ते भाकर भाकर
मला खूप चांगलं वाटून राहिलं. असं काम करत जा बा रोज.
रोज तुला काय ठेवली
खाले
झोप कुत्र्यासारखं झोपाले म्हशीसारखं हेपलाले. ये जाएंगे अभी मुंबई.
दिख नाही रे ना आजी तुम कचरा फेकता का जी इतना लागू. आणि भांड्याचा पसारा बघू शकता लावलेला काही आहे नाही.
भाजीपाल्यासाठी टोपले घेतले आण. ओय ओय शकुंतले, भाजीपाल्यासाठी टोपले घेतले आण.
हा बोला. हो हो बघू शकता काही काही म्हणते एवढं चांगलं नाव ठेवलं मग आईनं अंकिता म्हण नाव ठेवलं अंकिता आणि शकुंतले म्हणते.
किती वाजले?
आणि डब्बे डुब्बे पाहू शकता पूर्ण अस्तव्यस्त, काही भांड भांडे एकही नाही ठेवलं, सगळं सांडसून करून राहिले.
सांडलो हे भरणी आहे ना खालतं सध्याची होते ना थोडं
अजी नाही किती एकाही गोष्टीचा चवाडा नाही यायला, पूर्ण सांडसून करून ठेवून राहिलं. यही है वो आदमी जो हमें पूरा महीना तंग करता है.
पाणी गरम कर.
अब हमारी बारी.
अभी जाऊंगा मैं नाने को.
हम्म नाने को नाने को नाही आंघोळीले.
घाल दूंगा, घुसाड़ दूंगा, मार दूंगा, दूसरी बीबी दूसरे दिन लेके आऊंगा.
हम्म, आता भेटते.
छत्तीस मिलते छत्तीस. देख कितना गोरा पान का पूरी लेके जबान का पांडे.
हम्म, हम्म. पाहू शकता, यायला कोण भेटल, या चेहऱ्याला कोण भेटू शकते, चेहरा पाहू शकता.
पोरींनो, ज्याची कोणाचं लग्न जुळत नसन, आपल्याला भोकणी चालते, अंधरी चालते, लुली चालते, फक्त जिवंत पाहिजे. कशी या मिठवाल तयार आहे.
हम्म तसं.
आणि असा भात बी दररोज बनवून खाऊ घालीन तुम्हाला फुकटचा, न मेहनत करता.
हम्म.
तर तुम्ही बघू शकता आपला भात रेडी झालेला आहे आणि सुगंध एवढा खतरनाक आला आहे का तुम्हाला पण मोबाईलमधून येईल. आणि भात शंभर टक्के टेस्टी बनलेला आहे. आणि माझी बायको म्हणे मला काहीच करता येत नाही. पा पा कशी वाट पाहू राहिली. का म्हणला?
किती वेळ लागला?
बस खादवडे कसा भात बनला, वास कसा तू सांग, सुगंध कसा आला, कसा आला?
बघू शकता तुम्ही, यांनी मसाले भात वाढत आहे आणि भात एकदम टेस्टी झालेला आहे.
इले एवढंच देतो.
कारण मी सांबार केला कापला म्हणून मग मला एवढसा देतो म्हणते. खूप छान मसाले भात
थांब एक मिनिट.
आणि एवढा गरम गरम छान बघू शकता तुम्ही. पहिल्याच घासात काहीतरी आलं त्यांना, विलायची का लवंग आहे वाटते. पण भात खरंच खूप छान झाला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.